हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेलवरनं आता नक्कीच समजलं असेल की आजचा व्हिडिओचा आपला टॉपिक काय येतो. तर आज मी बनवणार आहे पापड. तर त्याची रेसिपी आता तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करतो. आता मी तुम्हाला जो मेजरिंग कप दाखवला तो माझा वन कप आहे. तर त्यातले दोन कप मी असे जे तुम्हाला आता मी पिवळ्या रंगाचा जो कप दाखवला त्यातले दोन कप मी पीठ घेतलेला आहे. तर जेव्हा आपण दोन कप पीठ घेतो तर तेव्हा म्हणजे ज्या वाटीने सुद्धा जर तुम्ही मोजून घेत असाल तर त्याच्यावर जर तुम्ही दोन कप घेत असाल किंवा दोन वाटी घेत असाल ना तर तेव्हा तुम्हाला तीन कप पाणी घ्यायचे किंवा तीन वाटी पाणी घ्यायचंय. तर आता मी दोन कप घेतलं होतं तर आता मी तीन वाटी म्हणजे एक पटच आपल्याला जास्त पाणी घ्यायचंय. त्यात एकदम सिम्पल मेजरमेंट आहे, काहीही त्याच्यात असं हे नाही मला तरी म्हणजे काय कन्फ्युजन होईल असं मला वाटत नाही. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. ह्याच्यातच तुम्हाला अगदी अशा पद्धतीने जर दोन कपमध्ये आपले कमीत कमी पन्नास ते साठ पापड आपले मस्त रेडी होतात मीडियम साईजचे. तर ह्यामध्ये आता मी घातलंय एखाद चमचा त्यात मी जिरं घातलंय. आता थोडंसं जास्त जिरं वापरायचं म्हणजे प्रत्येक पापडामध्ये आपलं जिरं दिसेल. त्याच्यानंतर ह्यामध्ये मी आता घातलेलं आहे तो म्हणजे यामध्ये घातलं मी आपलं हिंग. तर हिंग घालायचं. त्याच्यानंतर यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. हिंग का घालायचं, कारण हिंगाने ना एक चव एक वेगळं टेस्ट लेवल मस्त चांगली येते, एकदम लिनियरमध्ये टेस्ट लागते म्हणून त्यामध्ये घालायचं. आणि मग त्याच्यानंतर ह्यामध्ये घालायचं पापड खार, तो एक अर्धा चमचा आपल्या पापड खार घालायचा आहे. सॉरी सर, माझा शूटचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, मी स्टॉप केलं होतं ना, तर मध्ये पापड खार घालताना म्हणजे मी टच केलं स्क्रीनला, पण मला वाटलं ते चालू झालं, पण ते चालूच झालं नव्हतं म्हणून ते शूट नाही झालं. मग त्यात एक अर्धा चमचा आपल्याला फक्त पापड खार घालायचा आहे. त्याच्यानंतर असं गोल फिरवत फिरवत आपल्या थोडं थोडं यात पाणी घालायचं आहे. जे थोडं थोडं आपलं जे पीठ आहे जे आपण टू कप घेतलंय तर ते आपल्याला घालायचं आहे आणि थोडं थोडं घालायचं आणि उकळतं पाणी घ्यायचं बरं का. पाणी तुम्ही बघितलं मागाशी उकळतं होतं आणि खूप उकळलं, त्याला चांगली अशी दणदणीत अशी उकळ आली ना की घ्यायचं. त्याच्यानंतर हा असा पलेता वगैरे असतो बघा, तो पलेता वगैरे वापरायचा.
बहुतेक जण म्हणजे लाटणं वगैरे वापरतात, तर मी पलेता वापरा, कारण पलेताने कसं साईडचं वगैरे ज्या कॉर्नर्स असतात ना त्यानंतर आपल्या काढता येतात, कारण ते टोकीदार असतं. त्याच्यानंतर आता पीठ एकदम ह्याला म्हणतात म्हणजे मम्मी म्हणते ह्याला पीठ भागवून घ्यायचं असतं. तर अगदी अशा पद्धतीने बघा छान पीठ हे करून घ्यायचं. आणि जर तुम्ही म्हणजे तुम्हाला वाटेल गरम पाणी जर आपण अशा पद्धतीने करून त्या पिठात ओतलं आणि मग तसं मळलं तर तसं नका करू, त्याच्याने पापड तुमचे ना असे खुसखुशीत एकदम असं कुरकुरीत असं फ्लेवर जो आहे ना तो अजिबात देणार नाही. त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने पीठ एकदा भागवा. त्याच्यानंतर नीट आता मी बघा पकडणे भांडं पकडलेलं आहे आणि मग त्याच्यानंतर छान पिठाला आता मी असं मिक्स करून घेतो. म्हणजे ज्या पाणी जे आहे ना त्यामध्ये त्याचं प्रत्येक ह्याच्या कणाकणामध्ये छान असं ॲब्झॉर्ब झालं पाहिजे. अगदी त्याच्या पद्धतीने काय करायचं, सगळीकडे एकदम छान असं आपण पीठ काय करायचं मिक्स करायचं. चमच्याला लागलं असेल तर त्या भांड्याच्या थ्रू काढून घ्यायचं आणि एकदम पटापटा आणि छान. आणि जेव्हा एक अजून एक टीप तुम्हाला एक देतो, टीप नंबर वन किती म्हणजे की जेव्हा तुम्ही पीठ घालता ना तेव्हा पाणी दणदणीत उकळतं असलं पाहिजे. जर दणदणीत उकळले नसेल तर तुम्ही जे पीठ भागवताय ते नीट भागवलं जाणार नाही. ही टीप नंबर वन आहे, नोट डाऊन करून घ्या. की तो म्हणजे पीठ चांगलं उकळतं असलं पाहिजे, सॉरी पाणी आपलं चांगलं उकळतं असलं पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर ह्याच्यावर मी झाकण ठेवतो आणि पाच ते दहा मिनिटं छान अशी वाफ देतो. व वाफ घेतल्याच्या नंतर इथे मी एक कापड घेतला, हा माझा सुती कपडा आहे. तर एका सुती कपडा छान ओला करून घ्यायचा आहे. तर तो ओला करून घेतल्यानंतर पिठाला बघा एक वेगळा कलर जो असतो तो चेंज झालाय. मगाशी तुम्ही बघितलं की कलर कसा पांढरा शुभ्र होता आणि आता तुम्ही बघितलं की आपला जो कलर आहे पिठाचा तो कितपत चेंज झालाय. तो का झालाय की तो म्हणजे कलर जो आपण कसला कलर यामध्ये वापरलाय नाही, तर यामध्ये आपण जिरं घातलं होतं. काय काय लोकांचं बहुतेक जणांचं असं असतं की ते लोकं जिरं म्हणजे पीठ आपण जेव्हा भागवून झालं की त्याच्यामध्ये घालतात, पण तसं करू नका. रंग आपल्या पिठाला एकदम छान येतो जेव्हा आपण पाण्यामध्ये घालतो आपलं जिरं जे आहे तेव्हा आपण ते पाण्यात घालतो ना तेव्हा रंग एकदम बेस्ट येतो. आणि जेव्हा तुम्ही असं पिठावर ना घालता तेव्हा ते कुठे लागतं कुठे नाही लागत, मग परत तुम्हाला ते असं मळावं लागतं. त्याच्यापेक्षा छान असं मस्त काय करा पाण्यातच घाला, पाण्याचा रंग चेंज होतो आणि पिठाचा पण फ्लेवर एक फ्ले म्हणजे तो पिठामध्येच आहे ना त्या फ्लेवर एकदम असा मिसळून जातो छान जिऱ्याचा. आणि जिरं तुम्हाला माहिती आहे किती चांगलं असतं टेस्टेबल मध्ये, तर म्हणून ज्यांना जिरा पावडर वापरण्याची जास्त सवय त्यांना हे माहितीच असेल. आणि जर तुम्हाला अख्खं जिरं आवडत नसेल तर पाण्यामध्ये एखाद चमचा आपल्याला जिरा पावडर घालायचा आहे बस. तसा फ्लेवरचा जर तुम्हाला बनवायचा असेल तेव्हा मग पाण्याचा रंग अजून एक अजून डार्कसर येईल, म्हणजे अजून डार्क असा पाण्याचा रंग येईल. तर तुम्हाला जर पावडर वापरायची नसेल तर तुम्ही आता जसे मी अख्खे जिरे वापरले तुम्ही तसं पण वापरू शकता. आणि मग त्याच्यानंतर आता एक सुती कपडा घेतला, सुती कपड्यावरती तो जो कपड्यावरती मी पाणी मारून घेतलंय, तुम्ही पाणी नाही मारलं तरी चालेल, पूर्ण कापड असं ओलसर करून घ्यायचा.
आणि त्या कापडावरती जे आपण पीठ घातलं ते छान पीठ घालायचं आणि दणदणीत पटापटा पटापटा छान गरमागरम असताना मळून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही जर तुमच्याकडे असा सुती कापड नसेल तर तेव्हा काय कराल, तर तेव्हा ते म्हणजे आपलं जो तांबण किंवा असतं ना आपला तांब्या वगैरे, तर त्याच्याने असं छान त्याला दरदरीत असं मारायचं, जेणेकरून ते पीठ चांगलं हे होतं, चांगलं मळलं जातं. टीप नंबर दोन तुम्हाला देतो की ते म्हणजे पीठ जेव्हा आपण भागवून झाल्याच्या नंतर, टीप नंबर दोन आहे पीठ भागवून झाल्याच्या नंतर चांगलं मळणं खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही चांगलं मळलं नाही तर तुमचे पापड कुरकुरीत आणि कुसकुशीत होणार नाही. हे एक खूप महत्त्वाची टीप नंबर टू तुम्हाला दिली. त्याच्यानंतर काय करायचं, पीठ छान दणदणीत एकदम मस्त मारून मारून त्याला मळायचं. त्याच्यानंतर छान त्याचे गोळे करायचे आणि फक्त आणि फक्त दहा मिनिटं हाय फ्लेम, मी पहिलं पाच मिनिटं हाय फ्लेम वरती शिजवून घेतलं त्या गोळ्यांना. गोळे करून मी हाय फ्लेम वरती ते छान असं शिजवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अजून पाच मिनिटं मी लो फ्लेम वरती छान शिजवून घेतलंय. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही बघितलं की मी तांब्याचा वापर करतोय, म्हणजे जो आपण आपण पाणी वगैरे पितो त्या तांब्याचा वापर करतोय. त्याचं कारण काय, तर पीठ आपलं खूप गरम आहे आणि पीठ आपल्या गरमागरमच त्या आपल्या तांबणा म्हणजे आपल्या ज्या परातीत घ्यायचंय आणि मग त्याच्यानंतर त्याच्यातनंच आपल्याला ते मळायचंय. जर तुम्ही थंड होईपर्यंत त्याची वाट बघत असाल तर मग काही उपयोगाचं नाहीये. म्हणजे म्हणजे काही असं म्हणजे गरमागरम त्याला मळलं गेलं पाहिजे, तर तुमचे पापड छान असे तिप्पट चौपट फुलतील सुद्धा आणि चव तर अप्रतिम लागणारच आहे. त्याच्यानंतर आणि एकदम कुसकुशीत आणि कुरकुरीत होणार आहेत. आता पीठ तुम्ही बघू शकता एकदम असं लोण्यासारखं, जसं लोणी असतं ना एकदम सॉफ्ट सॉफ्ट, अगदी तसं झालं पाहिजे. आपल्या हाताला ना पटकन लागलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही असं एकदम गोल गोल मळता तर तेव्हा एकदम पटकन त्याचा आकार पिठाला घेतला पाहिजे. आता याच्यानंतर टीप नंबर तीन तुम्हाला देतो की ती टीप नंबर तीन म्हणजे आपण उकड उकळून घेतल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला छान दणदणीत मळायचं आहे. जर तुम्ही तसं मळलं नाही तर मग आपले जे हे आहेत पापड आहेत ना ते छान फुलायला मदत नाही होणार, म्हणून तुम्ही छान असं त्याला मळा. त्याच्यानंतर यातमध्ये टीप नंबर चार ती म्हणजे तेल कमी वापरणं. यामध्ये आपल्याला तेल कमी वापरायचं. तुम्ही मगाशी बघितलं तर ती माझी पळी जी आहे ना ती कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला थोडीशी मोठी दिसत असेल, पण ते रिअल मध्ये खूप वेगळं आहे. माझी पळी जी आहे ती छोटीशी आहे आणि त्याचं थोडंसं अर्ध घेतलं तरी ते दीड चमचा तेल होऊन जातं, एवढंसं ती छोटीशी पळी आहे. तर तेवढंच मी तेल वापरलं. जर तुम्हाला तेलाची आवश्यकता वाटली तर घ्या, कारण जर तुम्ही जास्त यामध्ये तेल वापरलात ना तर तुमचं जे आपले जे पापड आहे ते सुकल्याच्या नंतर, ड्राय झाल्याच्या नंतर त्याला एक वेगळ्या पद्धतीचा वास येतो, मग ते नकोसे वाटतात किंवा नंतर पटकन म्हणजे जिथे पापड आपले वर्षभर टिकणार आहेत ना त्याच्या जागी ते आपले म्हणजे त्याला चार पाच महिन्यामध्ये बुरशी पकडायला सुरुवात होते, एकदम घाण असा घाण वास यायला सुरुवात होतो तेलामुळे. म्हणून तेल एकदम कमी वापरायचं आहे, अजिबात तेल आपल्याला जास्त वापरायचं नाहीये, जेणेकरून आपल्या पापड वर्षानुवर्ष टिकून राहील. एखाद दीड वर्ष आपले पापड मस्त टिकून राहतात आणि त्याच्यासोबतच त्यांना वेगळा असा वास येणार नाही. आपले पापड जे आहेत एकदम बेस्ट टेस्ट देतील. त्याच्यानंतर आपल्याला ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा टास्क येतो पीठ उकळणं, पीठ भागवणं आणि ते नंतर पीठ उकडणं. ते तर एकदम सिम्पल आहे. त्यानंतर फक्त पीठ मळणं थोडंसं हार्ड पडतं, कारण ते गरमागरम मळायचं असतं. त्याच्यानंतर मग एकदम महत्त्वाचा टास्क येतो म्हणजे पापडना आकार देणं. हा एकदम महत्त्वाचा टास्क आहे. जर हा नीट असेल तर तुमचे पापड नीट बनतील. तर ते म्हणजे मी मी आणि मनिता आम्ही दोघं जण पापड करायला बसलो होतो. तर पापड करता तुम्ही सुकं पीठ असतं ना आपलं, माहिती तुम्हाला सुकं पीठ, तांदळाचंच सुकं पीठ वापरायचं आहे किंवा ज्याचे तुम्ही पापड करत आहात त्याच्या पद्धतीने तेच पीठ आपल्याला वापरायचं आहे. तर आता आपण तांदळाचे पापड केले की नाही, मग आपल्याला त्यामध्ये तांदळाचंच पीठ वापरायचं आहे लावताना. तर तुम्ही पीठ म्हणजे पीठ लावून सुद्धा लाटू शकता. फक्त एक अजून एक टीप घ्या की पीठ लाटताना जास्तही पीठ लावू नका, जेणेकरून आपले जे पांढरे शुभ्र एकदम असे पापड करायचे नाहीत. थोडंफार पिठाचा वापर करा आणि एकदम पातळ छान असे लाटा. त्याच्यानंतर आम्ही काय केलं, आम्ही आम्ही दोघं जेव्हा बनवत होतो तेव्हा एक पॉली दोन अशा पॉलिथिन घेतल्या, त्या कट केल्या चांगल्या. त्याच्यानंतर काय केलं, एका पॉलिथिनला आपण ऑइल लावायचं, त्याच्यावरती छोटीशी गोळी ठेवायची आपली पिठाची, त्याच्यावरती पुन्हा एक पॉलिथिन ठेवायचं आणि त्याच्यावरनं जोरात असं ताट मारायचं, जेणेकरून पाप आपला जो पापड आहे तो एकदम आकाराने एकदम मस्त येतो. आणि गोल तर असा बनतो, पण जर नसेल बनत तर वरती एकदा लाटणं मारा, त्याच्याने काय होईल, आपला पापड जो आहे तो नीट असा गोल असा बनेल. आणि जर तुम्हाला तसं गोल बनला नाही तरी पण मग काय करा, एक वरची पॉलिथिन काढून टाका आणि त्याच्यावरती वाटीचा छाप मारा आणि साईडचं काढून टाका आणि मधला जो पातळ भाग असेल तो पॉलिथिन असा लावून टाका. त्याच्यानंतर आता हे सुकवायचं कसं, अजून एक महत्वाची टीप की ते म्हणजे ह्या पापडांना ऊनच पाहिजे का, तर तुम्ही ह्यांना उन्हात शिक म्हणजे उन्हा जर तुम्ही उन्हामध्ये जर याला ठेवलात ना तर हे चांगले टिकतात सुद्धा, चांगले पण राहतात. आणि जर तुमच्याकडे ऊन नसेल आणि घरात तुम्ही जर हे ड्राय करायचा विचार केलात, म्हणजे जी गोष्ट म्हणजे पापड सुकायला उन्हामध्ये जे तीन दिवस जाणार आहेत, ओके, आपले पापड जेव्हा आपण उन्हात सुकवले तर ते तीन दिवस जाणार, त्याच्या जागी आपल्याला घरात फॅनवरती ड्राय करायला सहा दिवस जाणार. ह्या गोष्टी सहा किंवा पाच दिवस जातील तुमच्या फॅनच्या ह्याच्यावरती आहे. जर तुमच्याकडे एसी असेल तर एसीच्या थंड ह्याच्यामध्ये हवाच असते ती एक पद्धतीची, तर त्याच्यामध्ये पण ड्राय होऊन जातील असं असतं. पण आता आमचे पूर्ण जे पापड आहेत ना ते छान असे लाटून झालेत. आम्ही पूर्ण पापड बनवले. त्यानंतर एक बॅच मम्मीने केली, एक बॅच आम्ही दोघांनी केली, दोन बॅच पाडले होते. त्याच्यानंतर असे पूर्ण पापड जे आहेत ते छान असे आम्ही असे <laughs> लावून ठेवले होते. आणि आम्ही काय उन्हात नाही हे केले का, आमच्याकडे गच्च्या ज्या आहेत म्हणजे जो आमचा रेफ्यूज एरिया होता आमच्या गच्ची, म्हणजे त्यालाच आम्ही गच्ची म्हणतो, तर तिकडे ना बावीसावा माळ्यावर ट्वेंटी टू फ्लोअरवर माझी बिल्डिंग, आमची जी बिल्डिंग आहे जिथे मी राहतो ती ट्वेंटी फोर माळ्याची आहे, चोवीस माळ्याची, आणि मी फर्स्ट फ्लोअरला राहतो. तर ट्वेंटी टू माळ्यावर एक रेफ्यूज एरिया आहे, तर तिकडे सुकत घालतो आम्ही दर म्हणजे दर आता दोन वर्ष आम्ही पापड बनवले अशाच पद्धतीने, एकदम मस्त बनतात, एकदम काही फेल वगैरे जात नाही रेसिपी. अगदी अशा पद्धतीने बनवून बघा, अजिबात तुमची रेसिपी फेल जाणार नाही, तुमचे पापड अजिबात फेल जाणार नाहीत.
तर म्हणून यावेळेस मला घरातच त्याला ड्राय करावे लागले. पण मी चारच दिवस ड्राय केले, एकदम कणखणीत ड्राय झाले, एकदम मस्त असे ड्राय झाले. काही म्हणजे कुठे असे काय काय वेळेस काय होतं माहिती का की अर्धे अर्धे सुकले, अर्धे नाही सुकले असं होतं. मग तसं मग मी जास्त म्हणजे पाच दिवस तरीच मी कमीत कमी त्याला छान असं घरातच सुक हे करून घेतलेलं आहे. त्याच्याने पापड माझे एकदम मस्त सुकले, जसे उन्हात खडखडीत सुकतात. असं वाजवून बघायचं, एक वापरून <laughs> बघायचं, तुटता कामा नये, असं खडखडीत आवाज आला पाहिजे. अगदी तशा पद्धतीने आपल्याला आपले जे पापड आहेत ते छान असे सुकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ही जी क्लिप आहे ती पाच दिवसानंतरची आहे. तर बघा हा जो पापड आहे हा मी आम्ही तेल लावून म्हणजे जे आपण पॉलिथिनला तेल वगैरे लावून असं करतो तर ते ते पापड आहे. आणि त्याच्यानंतर आता मी जो तुम्हाला पापड दाखवणार आहे की तो म्हणजे तो पापड मम्मीनी पीठ लावून मळला होता. म्हणजे तुम्हाला दोघांचा जो हे असेल ते तुम्हाला दिसलं की म्हणजे काय डिफरंट आहे दोन्ही पापडामध्ये. हा जो पापड आहे तो मम्मीने तेल लावून लाट सॉरी आपलं पावडर लावून, तांदळाची पावडर म्हणजे तांदळाचं पीठ लावून तिने लाटलेलं आहे. सॉरी, कधी कधी बोलणं चुकतं. तर अशा पद्धतीचे हे दोन पापड मी तुम्हाला आता दाखवणार आहे तळून. तर तेल काय करायचं नेहमी, अजून एक टीप घ्या की ती म्हणजे तेल दणदणीत तापलेलं पाहिजे. म्हणजे एकदम काय असं उखळा नाही काढायचा आपल्या तेलाला. नॉर्मल बबल्स आले ना तेलाला की बघा आता माझ्या तेलाला बघा छान असे बबल्स आलेले आहेत. मग आता मी काय करणार बघा, आता हा मध्ये जो पापड आहे तो घातलेला आहे. तर आता तुम्हाला बघत असाल तुम्ही पापड जो आहे तो इतका मस्त फुललाय, तुम्ही बघू शकता पापड एकदम दोन पट आपला पापड फुललेला आहे. जवळ केवढासा आपला पापड होता आणि तो केवढा झाला, एकदम बेस्ट टेस्ट झाली होती. मला प्रचंड पापड पापड जो आहे ना तो खरंच खूप आवडला. मस्त अचूक प्रमाणामध्ये बनला गेला, ना अळणी झाला ना खारट झाला, एकदम बेस्ट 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 बेस्ट. मला प्रचंड आवडले पापड. तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवा. आता हा बघा हा केवढासा पापड होता आणि तो आता केवढा मोठा झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी तो फुललेला आहे. ही रेसिपी नक्की यूज म्हणजे करून बघा. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला मी ऑडिओ सुद्धा दिलेला आहे की तो कसा कुरकुरीत असा बनलेला आहे. त्याच्यामध्ये ऑडिओ आता तुम्हाला दाखवतो मी आपला पापड किती कुरकुरीत बनलाय तो.